हे पहा, तिसऱ्या प्रकरणामधलं वर्तुळ जे तिसरं प्रकरण आहे त्याच्यातलं हे प्रमेय आहे. ओके, प्रमेय आहे स्पर्शिका खंडांचे प्रमेय. ओके, तर स्पर्शिका खंडांच्या प्रमेयात काय आहे की वर्तुळाच्या बाह्य भागातील बिंदूपासून, आता समजा हा एक वर्तुळ आहे ज्याचा केंद्रबिंदू O आहे, त्याच्या बाह्य भागातील, समजा त्याच्या बाहेर एक बिंदू आहे P, त्या बाहेरील भागातील बिंदूपासून वर्तुळाला काढलेले स्पर्शिका खंड एकरूप असतात. स्पर्शिका खंडांना इंग्लिशमध्ये टँजंट सेगमेंट म्हणतात. म्हणजे काय, अशा प्रकारे आपण P बिंदूतून एक स्पर्शिका काढू, वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून दोन स्पर्शिका काढू शकतो. एक ही वर गेली स्पर्शिका, तिला नाव दिलं PA. ती स्पर्शिका वर्तुळाला ज्या भागात स्पर्श करते तिथपर्यंत जे अंतर आहे, ज्या बिंदू स्पर्श करते तिथपर्यंतचं अंतर म्हणजे स्पर्शिका खंड, टँजंट सेगमेंट. PA हा स्पर्शिका खंड आहे म्हणजेच टँजंट सेगमेंट आहे. त्याचप्रमाणे हा P आणि B, दुसरा समजा इथून असा पॉइंट काढला, याला नाव दिलं PB, हा दुसरा टँजंट सेगमेंट. आता विषय असा आहे, साध्य काय करायचंय की वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड म्हणजे PA आणि PB हे एकरूप असतात हे सिद्ध करायचं आहे. ओके, त्याच्या अगोदर पक्ष म्हणजे गिवन मध्ये आपल्याला काय लिहायचंय की O केंद्र असलेल्या वर्तुळाचे, ओके, PA आणि PB हे स्पर्शिका खंड आहेत. PA and PB are tangent segment of the circle with center O. Okay, वर्तुळाचे PA व PB हे काय आहेत? चुलत भाऊ आहेत, स्पर्शिका खंड आहेत. हे स्पर्शिका खंड आहेत, स्पर्शिका खंड आहेत. ओके, तर सिद्ध करायचंय साध्य. पुस्तकामध्ये पक्ष साध्य दिलं नाही, डायरेक्टली सिद्धता धूमधडाका डायरेक्ट करून टाकलेला आहे, डायरेक्ट सिद्धता दिलेली आहे. तर आपण पक्ष साध्य समजून घेऊ. साध्य काय करायचंय, PA बरोबर PB हे सिद्ध करायचंय. याच्यासाठी एक रचना करावी लागेल. PA आणि PB काढण्यासाठी, एकरूप दाखवण्यासाठी एक रचना करायची. OA जोडा, OB जोडा आणि OP जोडा, या सगळ्यांना जोडल्यामुळे एक गोष्ट लक्षात येईल. Draw OA, OB and OP. यांना जोडल्यामुळे दोन त्रिकोण तयार होतील, एक वर एक त्रिकोण, एक खाली एक त्रिकोण आहे. हे दोन त्रिकोण एकरूप दाखवले की संगत बाजू एकरूप असतात आणि त्यानुसार PA आणि PB एकरूप दाखवू शकतो. मग आपण इथं काय करू, OA, OB व OP जोडला. ओके, आता आपण वळूयात सिद्धतेकडे.
सिद्धता लिहित असताना सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, या दोन त्रिकोण आपण एकरूप दाखवण्याचा प्रयत्न करू. एक आहे OAP आणि दुसरा OBP. मग इथं लिहायचं त्रिकोण OAP व त्रिकोण OBP मध्ये या दोन त्रिकोणांमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट PA स्पर्शिका आहे आणि हो सोडलं तर PA जी आहे ती स्पर्शिका आहे आणि OA त्रिज्या आहे, म्हणून इथं 90 मापाचा कोन होणार 90 डिग्रीचा, बरोबर, स्पर्शिकेचे प्रमेय. ओके, इथं 90 डिग्रीचा अँगल होणार, PA tangent आहे आणि OB काय रेडियस आहे, इथं 90 मापाचा कोन होणार. म्हणजे वरच्या त्रिकोणातला A आणि खालच्या त्रिकोणातला B, OAP मधला A आणि OBP मधला B हे दोघं जण 90 अंशाचे आहेत, म्हणून A is equal to angle B is equal to 90 degree. इथं लिहायचं स्पर्शिकेचे प्रमेय, स्पर्शिकेचे प्रमेय. आता दुसरा एक मुद्दा आपण इथं एकरूप दाखवू शकतो की OA आणि OB ह्या एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत आणि एकाच वर्तुळाच्या त्रिज्या नेहमी कशा असतात, एकरूप असतात, म्हणून OA एकरूप OB आपण दाखवू शकतो. बाजू OA एकरूप बाजू OB, कारण काय की बाबा एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, एकाच वर्तुळाच्या त्रिज्या ज्या आहेत त्या नेहमी कशा असतात, एकरूप असतात. आणि तिसरा मुद्दा, हा जो OP जो आहे तो दोन्ही त्रिकोणांमध्ये आहे. OP ही बाजू वरच्या त्रिकोणामध्ये सुद्धा येते, खालच्या त्रिकोणामध्ये सुद्धा येते, परंतु ती OP जी आहे ती कर्ण आहे. वरच्या त्रिकोणाच्या पण 90 कोणासमोरची बाजू, खालच्या त्रिकोणामध्ये सुद्धा 90 कोणासमोरची बाजू, आणि 90 कोणासमोरची बाजू काय असते, कर्ण असते. म्हणून आपण इथं लिहू शकतो कर्ण OP एकरूप कर्ण OP, कारण काय बाबा सामायिक भुजा, सामायिक भुजा, ठीक आहे, सामायिक भुजा. म्हणून चौथा पॉइंट, आता कर्ण आणि भुजा जर एकरूप असेल तर हे दोन त्रिकोण काय झाले, एकरूप झाले. कुठल्या कसोटीनुसार, कर्णभुजा कसोटीनुसार, हायपोटेनियस साइड टेस्ट नुसार. म्हणून लिहिणार त्रिकोण OAP एकरूप त्रिकोण OBP. कुठली कसोटी, कर्ण भुजा कसोटी, साइड हायपोटेनियस साइड टेस्ट इंग्लिशमध्ये. आता दोन त्रिकोण एकरूप आहेत तर त्याच्या संगत बाजू प्रमाणात असतात, म्हणून पाचवा मुद्दा लिहू की बाबा बाजू वरच्या त्रिकोणाची बाजू PA आणि खालच्या त्रिकोणाची संगत बाजू PB, बाजू PA, बाजू PA एकरूप बाजू PB, कारण काय, एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, याचाच अर्थ PA बरोबर PB हे जे आहे ते सिद्ध झाले. ओके.